धनंजय मुंडेंना जर जो न्याय लावला जातो की धनंजय मुंडेंच्या मतदारसंघात गुंडगिरी आहे, लोकांना मारहाण केली जाते म्हणून त्यांचा राजीनामा घेतला जात असेल, तर मग जयकुमार गोरेंचा का राजीनामा घेतला जात नाही? जयकुमार गोरेंना सुद्धा राजीनामा घ्यायला हवा, कारण धनंजय मुंडेंपेक्षा भयानक परिस्थिती मान खटावमध्ये आहे. जयकुमार गोरेंच्या एका गाडीने, बेदरकार गाडीने उडवलं होतं, त्या दोघांचा मृत्यू गेला होता. ही अगदी 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि मारहाणीच्या घटना तर सतत होत असतात. ते म्हसवडमध्ये त्यांची मोठी गँग आहे, ते त्यांना कार्यकर्ते म्हणतात, परंतु ती गँग आहे. आणि अतिशय महत्त्वाचं की ज्या आवादा कंपनीकडून धनंजय मुंडेंचे जे हे walmik karad होते, त्यांनी 2 कोटीची खंडणी मागितली होती. त्याच आवादा कंपनीचे पवनचक्कीचा उपक्रम मान खटाव मतदारसंघामध्ये सुद्धा होता आणि तिथं सुद्धा जयकुमार गोरेंच्या निकटवर्तीयांनी, त्यांच्या जवळच्या लोकांनी खंडणी मागितली होती. ती खंडणी मागितली म्हणून devendra fadnavis मुख्यमंत्री असताना त्यांनी जयकुमार गोरेंच्या कुटुंबातल्या लोकांवर मोखा लावलेला होता. आणि हे devendra fadnavis यांना सगळं माहीत आहे. असं असताना त्यांनी जयकुमार गोरेसारख्या नालायक, नतद्रष्ट, गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला मंत्री बनवलं. आता मंत्री बनवलेला आहे, परंतु त्यांच्याही मतदारसंघात जर असे प्रकार होत असतील तर धनंजय मुंडेंचा न्याय jaykumar gore यांना सुद्धा लावला पाहिजे. नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. अखेर धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. का द्यावा लागलेला आहे? तर walmik karad आणि त्यांच्यासोबतचे इतर काही त्यांचं जे गुंड लोकांचं जे टोळकं होतं, त्या टोळक्याने Santosh Deshmukh यांची हत्या केली होती आणि ती अतिशय भयानक पद्धतीने हत्या केलेली होती. त्या हत्येचे काल म्हणजे जे व्हिडिओ शूट झालेलं होतं त्या हत्येचं, त्या व्हिडिओचं स्नॅपशॉट म्हणजे फोटो सगळीकडे व्हायरल झाले, काही प्रसारमाध्यमांनी दाखवले आणि त्यानंतर खळबळ माजली. आणि हे प्रकरण गेले 2-2.5 महिने सतत चर्चेत होतं. सामाजिक संघटना असतील, राजकीय नेते असतील, सगळ्यांनी धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्यावर टीका केलेली होती. धनंजय मुंडेंचे जे अतिशय निकटचे walmik karad यांना अटक झालेली होती, त्यांच्यासोबत इतर 3-4 जणांना अटक झालेली होती, अजून काही जण फरार सुद्धा आहेत. आणि हे जे प्रकरण होतं, मारहाणीचं प्रकरण, Santosh Deshmukh जे मसाजोगचे सरपंच होते त्यांना जी मारहाण झाली ती अतिशय भयानक अशी मारहाण होती आणि ती खंडणी घेण्यातून मारहाण झालेली होती. म्हणजे आवादा कंपनीचे ज्या पवनचक्क्या होत्या त्यांच्याकडून खंडणी मागण्यात आलेली होती आणि त्या त्या कंपनीकडून खंडणी मागण्यात आलेली होती आणि खंडणी नाही मिळाली तर ती कंपनी बंद करण्याची धमकी दिली गेलेली होती त्या कंपनीला. परंतु त्या कंपनी चालू राहावी, लोकांना रोजगार मिळावा म्हणून Santosh Deshmukh यांनी त्या कंपनीचं समर्थन केलं होतं. म्हणूनच Santosh Deshmukh यांना मारून टाकण्यात आलेलं आहे. आणि अतिशय म्हणजे महाराष्ट्राला, महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्राच्या परंपरेला काळीमा फासणारं हे कृत्य होतं. म्हणजे कितीही माणूस निर्दयी असेल, राक्षसी वृत्तीचा असेल, कितीही वाईट माणूस असेल तर त्या माणसाला सुद्धा हे Santosh देशमुखांचे फोटो असतील, त्यांचा मृत्यू कसा झाला हे ऐकून त्याच्या काळजाला पीळ पडेल इतके वाईट पद्धतीचा हा त्यांचा खून होता, त्यांची हत्या होती. आणि खरं सांगायचं तर धनंजय मुंडे हे यांची प्रतिमा मुंबईमध्ये, मंत्रालयामध्ये, राजकीय वर्तुळामध्ये आणि प्रशासकीय यंत्रणेमध्ये चांगला नेता, हुशार नेता, अभ्यासू नेता म्हणून त्यांची ओळख इकडे मुंबईमध्ये होती, मंत्रालयामध्ये होती. विशेषतः विरोधी पक्षनेते, विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी अतिशय चांगलं काम केलेलं होतं असं एक समजलं जात होतं आणि त्यात बऱ्यापैकी तथ्यही होतं. म्हणजे अतिशय अभ्यासपूर्ण पद्धतीने ते विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते म्हणून त्यांनी काम केलेलं होतं. त्यावेळच्या devendra fadnavis सरकारविरोधात त्यांनी देवेंद्र फडणवीसांना त्यावेळी, म्हणजे ज्यावेळी हे विरोधी पक्ष नेते होते आणि devendra fadnavis मुख्यमंत्री होते, त्यावेळी त्यांनी देवेंद्र फडणवीसांना सोळो की पळो करून सोडलेलं होतं. पंकजा मुंडेंचा चिक्की घोटाळा त्यांनी धनंजय मुंडेंनी बाहेर काढलेला होता. आणि त्यावेळचा जर धनंजय मुंडेंचा काळ जर आठवला तर ते एक हुशार, अभ्यासू, आक्रमक नेते म्हणून त्यांची प्रतिमा तयार झालेली होती. समाजातील समाजप्रेमी माणूस म्हणून त्यांची प्रतिमा तयार झालेली होती. परंतु जर एखाद्या जबाबदार नेत्याने आपल्या सोबतची लोक जर चांगली ठेवली नाहीत तर काय होऊ शकतं याचं हे मूर्तिमंत आणि उत्तम असं उदाहरण आहे. कारण आपला मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व राहिलं पाहिजे, मतदारांवर आपला प्रभाव राहिला पाहिजे आणि त्या मतदारसंघामध्ये अन्य स्पर्धकांना डोकेवर काढता येऊ नये. त्यानंतर त्या मतदारसंघात येणारे व्यवसाय असतील, उद्योग असतील तर त्यातून मिळकत आपल्याला व्हावी. ह्या असल्या वाईट गोष्टींसाठी वाईट लोकांना जवळ केल्याचा काय परिणाम होतो याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. हे उदाहरण म्हणजे धनंजय मुंडेंनी चांगली लोक सोबत न ठेवल्यामुळे आज त्यांचं करिअर बाद झालं. आता इथून पुढचा त्यांचा संघर्ष फार फार त्यांना संघर्ष करावा लागेल, कारण आतापर्यंत अनेक नेत्यांना राजीनामा द्यावे लागलेले आहेत, परंतु ते भ्रष्टाचारामुळे द्यावे लागले होते. परंतु धनंजय मुंडे यांच्यावर अंजली दमानिया यांनी भ्रष्टाचाराचा आरोप केला, परंतु राजीनामा मात्र भ्रष्टाचारामुळे त्यांना द्यावा लागलेला नाही. तर Santosh Deshmukh यांची अतिशय भयानक राक्षसी पद्धतीने, राक्षसालाही लाजवेल अशा पद्धतीने हत्या केली गेली आणि ती हत्या धनंजय मुंडेंच्या जवळच्या लोकांनी म्हणजे walmik karad यांच्या सांगण्यावरून अन्य लोकांनी, सुदर्शन घुलेने ती जी टीम आहे, चांडाळ चौकडी आहे, त्या लोकांनी ती हत्या केली आणि त्याचं सगळं खापर म्हणण्यापेक्षा जी वस्तुस्थिती अशी आहे की ते धनंजय मुंडेंनी गेल्या काही वर्षांमध्ये तिथं ही संस्कृती डेव्हलप केली, गुंडगिरीला खतपाणी मिळेल अशा पद्धतीने त्यांनी तिथली संस्कृती डेव्हलप केली असा त्यांच्यावर आरोप होतोय. आणि स्वतः धनंजय मुंडे यापूर्वी कितीही चांगले होते नव्हते हा वादाचा विषय, परंतु मुंबईमध्ये तरी त्यांची ही प्रतिमा अशी चांगली प्रतिमा होती, त्या प्रतिमेला तडा गेलेला आहे. त्यांचं पुढचं राजकारण, त्यांचं राजकीय करिअर बाद झालेलं आहे. खरं तर तिथं धनंजय मुंडे एवढं सगळं होत असताना धनंजय मुंडेंची जी टीम होती इथली मुंबईतली, जी त्यांच्या मंत्रालयात त्यांच्या कार्यालयामध्ये काम करणारी, ती अतिशय कार्यक्षम, त्या टीमचं मंत्रालयामध्ये प्रतिमा चांगली आहे. त्या धनंजय मुंडेंची यापूर्वी कुठलीही छोटे मोठे प्रकरणं झाले असतील, गंभीर प्रकरणं झाले असतील, विशेषतः त्यांची जी पत्नी आहे करुणा मुंडे, तर त्या करुणा मुंडेंनी ज्यावेळी वर्ष 2 वर्षापूर्वी आरोप केले होते, 3 वर्षापूर्वी धनंजय मुंडेंवर, तर त्यातून सही सलामत बाहेर काढण्याचं काम त्यांच्या टीमनं केलं होतं. त्यांच्याकडे अधिकाऱ्यांची चांगली टीम होती, परंतु ही जी टीम आहे ही टीमसुद्धा, धनंजय मुंडेंची टीमसुद्धा काही करू शकली नाही. का करू शकली नाही? तर धनंजय मुंडेंजवळ गुंड, नतभ्रष्ट, माफिया, समाजद्रोही, समाजविघातक अशी लोक चिकटली आणि धनंजय मुंडेंनी त्यांना पाठबळ दिलं गेलं. म्हणून धनंजय मुंडे कितीही हुशार असले, अभ्यासू असले तरी त्यांची प्रतिमा मलिन झालेली आहे. आणि महाराष्ट्रात कदाचित हे पहिलं किंवा दुसरं प्रकरण असेल की एखाद्या व्यक्तीच्या, निरपराध व्यक्तीची हत्या केल्यामुळे मंत्र्यांना राजीनामा द्यावा लागला. त्याच्यामुळं पुढचं करिअर धनंजय मुंडेंचं फारच अवघड करिअर असणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे की धनंजय मुंडेंसारखेच लोक, राजकीय लोक, म्हणजे आता इतर राजकीय लोकांनीही यातून आदर्श घेतला पाहिजे. म्हणजे जर आपण महाराष्ट्रातलं जर स्थिती बघितली तर जवळपास सगळ्याच मतदारसंघामध्ये म्हणजे सगळ्या म्हणण्यापेक्षा किमान 50% मतदारसंघामध्ये 50% आमदार जिथे आहेत त्या मतदारसंघामध्ये हे वाळू माफिया, गुंड, पवन चिक्केसारखे जे उपक्रम उभे राहतात, त्या कंपन्या उद्योजकांना त्रास देऊन त्यांच्याकडनं खंडणी उकळणं आणि अशी जी माफिया गँग प्रत्येक मतदारसंघामध्ये उदयाला आलेली आहे ती तेथील स्थानिक आमदारांनी त्यांना अशा खतपाणी घातलेलं आहे. अगदी म्हणजे आता धनंजय मुंडेंचं प्रकरण गाजत असतानाच दुसरं जे jaykumar gore आहेत ते तर त्या धनंजय मुंडेंपेक्षाही भयानक आहेत. म्हणजे धनंजय मुंडे अभ्यासू तरी होते, परंतु हे अभ्यासू नाही, हा माणूस संविधान विरोधी आहे jaykumar gore. त्याच्यानंतर ते गुंड माफिया वगैरे म्हणजे वाल्मिक कराडांनाही लाजवेल इतके गुंड त्यांचे मान खटावमध्ये आहेत. ते धमक्या देतात. मलाही आता म्हणजे हा व्हिडिओ शूट करायच्या अगोदर 5 मिनिटापूर्वी एका त्यांच्या समर्थकांचा तुडवून मारेन, जीवे मारेन, मुख्यमंत्री devendra fadnavis आंच्या तिथं तू थांब, तुला तिथं येऊन मारतो, तुला घरात घुसून मारतो, अतिशय अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केलेली आहे. आणि माझं सोडा, मी पत्रकार आहे, आम्हाला आवाज आहे, आम्ही आवाज उठवू शकतो, पण सामान्य जनतेने जायचं कुठं? एका महिलेला ह्या जयकुमार गोरेंनी नागडे फोटो पाठवलेले आहेत, त्या महिलेची, त्या भगिनीची मी मुलाखत घेतलेली आहे, त्यातला काहीसा भाग मी प्रसिद्ध केला आहे आणि काही भाग ह्या व्हिडिओच्या अगोदर किंवा ह्या व्हिडिओ नंतर आज दिवसभरात किंवा उद्या तो प्रसिद्ध होईल. जयकुमार गोरेंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, म्हणजे जयकुमार गोरेंचे जे समर्थक आहेत त्या कार्यकर्त्यांनी मान खटाव विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक सामान्य लोकांना बदडून काढणं, बुकलून काढणं, अगदी निवडणूक काळामध्ये एक जणाला सळईने मारहाण केली होती, त्याचा पाय तुटला होता, पाय तोडला होता, पाय मोडला होता त्याचा, तरी पोलिसांनी त्या आरोपींवर काही कारवाई केली नाही. तो आरोपी जयकुमार गोरेंचा जवळचा walmik karad होता. इतकं सगळं तिथं वाईट परिस्थिती आहे जयकुमार गोरे यांच्या मतदारसंघामध्ये. आणि ह्या जयकुमार गोरेंवर मुंबई उच्च न्यायालयाने ताशेरे ओढलेले आहेत. म्हणजे मानव कोकाटे जे आहेत तर त्यांनी डुप्लिकेट कागदपत्र, बनावट कागदपत्र तयार केली म्हणून त्यांच्यावर उच्च न्यायालयाने, सॉरी माफ करा, स्थानिक न्यायालयाने त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. परंतु जयकुमार गोरेंनी तर त्याच्यापेक्षाही जास्त बनावट कागदपत्र हे केलेले आहेत, बनवलेले आहेत आणि मृत लोकांच्या नावावर सरकारी अनुदान हडपलेलं आहे. त्यानंतर त्यांनी स्वतःचेच नागडे फोटो एका माऊलीला पाठवले होते, ते मी तुम्हाला मगाशी सांगितले की त्यांचा व्हिडिओ मी थोड्या वेळात पब्लिश करणार आहे. म्हणजे जर धनंजय मुंडेंना जर जो न्याय लावला जातो की धनंजय मुंडेंच्या मतदारसंघात गुंडगिरी आहे, लोकांना मारहाण केली जाते म्हणून त्यांचा राजीनामा घेतला जात असेल, तर मग जयकुमार गोरेंचा का राजीनामा घेतला जात नाही? जयकुमार गोरेंना सुद्धा राजीनामा घ्यायला हवा, कारण धनंजय मुंडेंपेक्षा भयानक परिस्थिती मान खटावमध्ये आहे. जयकुमार गोरेंच्या एका गाडीने, बेधडकार गाडीने उडवलं होतं, त्या दोघांचा मृत्यू गेला होता. ही अगदी 3-4 महिन्यापूर्वीची गोष्ट आहे. आणि मारहाणीच्या घटना तर सतत होत असतात. ते म्हसवडमध्ये त्यांची मोठी गँग आहे, त्यांना कार्यकर्ते म्हणतात, परंतु ती गँग आहे. आणि अतिशय महत्त्वाचं की ज्या आवादा कंपनीकडून धनंजय मुंडेंचे जे हे walmik karad होते, त्यांनी 2 कोटीची खंडणी मागितली होती, त्याच आवादा कंपनीचे पवनचक्कीचा उपक्रम मान खटाव मतदारसंघामध्ये सुद्धा होता आणि तिथं सुद्धा जयकुमार गोरेंच्या निकटवर्तीयांनी, त्यांच्या जवळच्या लोकांनी खंडणी मागितली होती. ती खंडणी मागितली म्हणून devendra fadnavis मुख्यमंत्री असताना त्यांनी जयकुमार गोरेंच्या कुटुंबातल्या लोकांवर मोखा लावलेला होता. आणि हे devendra fadnavis यांना सगळं माहीत आहे. असं असताना त्यांनी जयकुमार गोरेसारख्या नालायक, नतद्रष्ट, गुंड प्रवृत्तीच्या व्यक्तीला मंत्री बनवलं. आता मंत्री बनवलेला आहे, परंतु त्यांच्याही मतदारसंघात जर असे प्रकार होत असतील तर धनंजय मुंडेंचा न्याय जयकुमार गोरे यांना सुद्धा लावला पाहिजे. ज्या मगाशी माऊलीचा उल्लेख केला, ती माऊली उपोषणाला बसणार आहे 17 तारखेला. मग आणि ते शिवाजी महाराजांच्या सरसेनापतींच्या घराण्यातली ती महिला आहे. जर सरसेनापतींच्या घराण्यातील महिलेला न्याय मागण्यासाठी जर उपोषणाला बसावं लागत असेल तर सर्वसामान्य लोकांची काय अवस्था? तर माझं म्हणणं एवढंच आहे की धनंजय मुंडे सारख्या व्यक्तीचा राजीनामा घेतला जात असेल तर जयकुमार गोरेचा सुद्धा राजीनामा घेतला गेलाच पाहिजे. धन्यवाद.